नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेत आपण बघणार आहोत की शशिकला मात्र आता इकडे जीजी अक्का आणि घरात सगळ्यांना कळवते की आता मात्र मंजिरी आपल्याला सोडून गेलेली आहे. ते दुःख मात्र आता त्यांना सहन होत नाही. दुसरीकडे मात्र आता मंजिरीला ॲम्ब्युलन्समध्ये घेऊन जात असताना जय त्याचा गुन्हा कबूल करतो आणि हा सगळा माझा प्लॅन होतो. तेव्हा मंजिरी डोळे उघडते आणि जय घाबरतो. तर मंजिरी म्हणू लागते, तुला अडकवण्यासाठी हा आमचा प्लॅन होता. आणि ॲम्ब्युलन्सचा दरवाजा उघडताच आता बाहेर सगळ्या गावकऱ्यांनी ऐकलेलं असतं, त्यामुळे आता सगळेजण मात्र त्याला खूपच मारतात. इकडे मात्र आता जय सस्पेंड झालेला असतो आणि त्याची वर्दी पण उतरलेली असते. तेव्हा मात्र वर्दी घेऊन तो हे सगळं आठवत असतो, त्याला सगळ्यांनी कसं मारलं होतं. तेव्हा कॉन्स्टेबल एकमेकांशी बोलतात की खरंच राया म्हटलं तसंच घडलं. त्यांनी मात्र आता इकडे जयची वर्दी चांगलीच उतरवलेली आहे. दुसरीकडे मात्र आता जय चिडतो आणि तो फोन करून, निकी मला तुझ्या मदतीची गरज आहे, काही लोकांना सुधरवायचं आहे, लवकर माझ्या मदतीला ये असं म्हणतो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता मात्र एका नवीन पात्राची एंट्री होताना आपल्याला या मालिकेत दिसणार आहे. इकडे मात्र आता मंजिरी सामान उचलत असते तेव्हा मात्र निकी तिथे येते आणि तिच्या गाडीच्या धक्क्याने ती मंजिरीला धक्का मारल्यामुळे तिच्या हातातील सामान पडतं. त्यामुळे मंजिरी चिडते आणि मंजिरी आता तिला काही बोलणार इतक्यातच आता ती म्हणते की असं मध्ये यायचं नाही आणि जोरातच तिला धक्का मारते. तेवढ्यातच आता तो हात मात्र राया पकडतो आणि त्यानंतरच आता आमच्या इथे लगेचच निकाल होतो आणि त्यानंतर तो मात्र त्याच गाडीला ज्यांनी धक्का मारलेला असतो त्याला मात्र आता राया पूर्णपणे रॉकेल टाकतो आणि ती गाडी मात्र पेटवून देतो. आम्ही लगेचच निकाल लावतो असं मात्र राया निकीला म्हणतो आणि निकी मात्र आता त्याच्याकडे आश्चर्यानेच बघत असते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.